नमस्कार मित्रांनो, मराठी वार्ता या चॅनलमध्ये आपण मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव लावणे बंधनकारक केले आहे. या निर्णयामध्ये शासकीय दस्तऐवजामध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न करता, न दर्शविता उमेदवारांचे नाव, त्यानंतर आईचे नाव, त्यानंतर वडिलाचे नाव व त्यानंतर आडनाव अशा पद्धतीने अशा स्वरूपात उमेदवाराच्या शासकीय दस्तऐवजामध्ये लावणे बंधनकारक केले आहे. त्यासाठी एक मे दोन हजार चोवीस रोजी नंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंद तसेच बालकाचे नाव, आईचे नाव, त्यानंतर वडिलाचे नाव व आडनाव अशा पद्धतीने सर्व शैक्षणिक कागदपत्रांवर तसेच महसुली दस्तऐवजावर, सेवा पुस्तक किंवा विविध परीक्षांच्या अर्जाचे नमुने अशा विविध शासकीय दस्तऐवजामध्ये बंधनकारक करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. त्यानंतर विवाहित स्त्री यांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजे विवाह विवाहित स्त्रीचे नावानंतर तिच्या पतीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदविण्याची प्रक्रिया होणार आहे. तसेच स्त्रीला विवाहापूर्वीच्या नावाचे मालमत्तेच्या दस्तऐवजामध्ये नोंदविण्याची प्रक्रियेला मान्यता देण्यात आली आहे. यासाठी एक मे दोन हजार चोवीस रोजी नंतर सर्वच कागदपत्रांवर या निर्णयासाठी अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता एक मे दोन हजार चोवीस रोजी नंतर शैक्षणिक कागदपत्रे, महसुली पुरावे तसेच इतर शासकीय दस्तऐवजामध्ये आता आईचे नाव वेगळ्या स्तंभात न लिहिता उमेदवाराचे नाव यामध्येच रूपांतरित करून बदल करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हा निर्णय तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, लवकरच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.